महाराष्ट्रातील राजकारणात असे बरेच नेते आहे ज्यांनी निष्ठावंतपणे काम केले, परंतु बरेच नेत्यांनी पक्ष सोडला आणि एकनिष्ठपणाचा नाश केला. परंतु आपण अशा नेत्यांबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्रातील असे 10 नेत्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलू. एकनिष्ठपणे आपल्या पक्षामध्ये काम केले, पक्ष सोडला नाही, परंतु युती दुसऱ्यासोबत केली, अशा नेत्यांबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तर खालील काही आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील 2025 पर्यंत एकनिष्ठ राहिलेले 10 नेते व त्यांची कामगिरी बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतात. एकनिष्ठता 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कायम राहिले. त्यांची कामगिरी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी सिंचन योजना वाढवणे, सहकार क्षेत्र मजबूत करणे, पुणे बारामती येथे शैक्षणिक संस्था वाढवणे. आपण त्यांच्या राजकीय वाटचाल बघूयात. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतात. 1967मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. वयाच्या 27व्या वर्षी पहिल्यांदा आमदार, बारामती विधानसभामधून पहिल्यांदा आमदार झाले. 1978मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून ते निवडून आले. 1999मध्ये काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना केली. 2004 ते 2014 पर्यंत केंद्रात कृषी मंत्री म्हणून शेतकरी योजनांची अंमलबजावणी त्यांनी केली. 2025मध्ये पक्षाचे नेतृत्व कायम महाराष्ट्र व दिल्ली दोन्हीकडे सक्रिय केले. त्यानंतर येतात ते म्हणजे अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे नेते आहे. अजित पवार गटामध्ये हे काम करतात. अजित पवार गटाचे ते पक्षप्रमुख आहे. एकनिष्ठता पक्षात कायम असून थोडक्यात फूट नंतर परत आले. त्यांची कामगिरी उपमुख्यमंत्री म्हणून पाणीपुरवठा व सिंचन प्रकल्प, ग्रामीण भागातील विकास, साखर कारखान्यासाठी निधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे काम होते. 1991मध्ये खासदार, बारामती लोकसभामध्ये ते 1991 साली खासदार झाले. 1991 नंतर सातत्याने आमदार, बारामती विधानसभामध्ये सातत्याने आमदारपद त्यांनी भूषवले. त्याचबरोबर सिंचन खात्यात दीर्घकाळ मंत्रीसुद्धा राहिले. 2010मध्ये उपमुख्यमंत्री म्हणून कारभार त्यांनी हातात घेतला. 2023मध्ये शिंदे फडणवीस सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी ते विराजमान झाले. 2025मध्ये बारामती आणि पश्चिम महाराष्ट्रात मजबूत पकड त्यांनी केली. त्याचबरोबर येतात देवेंद्र फडणवीस. भाजपमध्ये काम करतात. एकनिष्ठता भाजपात 30 वर्षाहून अधिक काळ ते भाजपमध्येच राहिले. त्यांची एकनिष्ठता या ठिकाणी दिसून येते. त्यांची कामगिरी जलयुक्त शिवार योजना, मेट्रो प्रकल्पांना गती, उद्योगांना प्रोत्साहन ते देत असतात. त्यांचा राजकीय प्रवास 1992मध्ये नागपूर महानगरपालिकेत नगरसेवक, 1999मध्ये पहिल्यांदा नागपूर आमदार, भाजप युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष, 2014 ते 2019 पर्यंत मुख्यमंत्री जलयुक्त शिवार मेट्रो प्रकल्प सुरू केला. 2022मध्ये उपमुख्यमंत्री म्हणून पुनरागमन झालं. 2025मध्ये भाजपचा चेहरा म्हणून सक्रिय काम करून आता सध्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसलेले आहेत. त्याचबरोबर येतात उद्धव ठाकरे.
शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख. एकनिष्ठता शिवसेनेमध्ये जन्मापासून सक्रिय काम करतात. त्यांची कामगिरी मुख्यमंत्री म्हणून कोरोना काळात उत्तम नियंत्रण, पर्यावरणपूरक धोरणे, आले जंगल रद्द, बाळासाहेब ठाकरे स्मारक पुढे नेणे हा त्यांचं काम आहे. त्यांची आपण राजकीय वाटचाल बघूयात. 2003मध्ये शिवसेना कार्याध्यक्ष म्हणून काम केले. 2019मध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महाविकास आघाडी सरकार स्थापन करून मुख्यमंत्री पदाची 2019मध्ये शपथ घेतली. पर्यावरणपूरक धोरणे व शांत प्रशासनाचा प्रयत्न केला. 2022मध्ये मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. पक्षफुटीनंतर मुख्यमंत्रीपद गमावले. 2025मध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेतृत्व सांभाळत आहे. त्याचबरोबर येतात बाळासाहेब थोरात. काँग्रेस पक्षामध्ये हे काम करतात. एकनिष्ठप्रमाणे काँग्रेसमध्येच कायम राहिले. त्यांची कामगिरी शेतकरी कर्जमाफी योजना, ग्रामीण भागात शैक्षणिक संस्थेचे जाळे त्यांनी पसरवले. त्यांची राजकीय वाटचाल बघूयात. काँग्रेसमध्येच राजकीय प्रवास. संगमनेर विधानसभा मतदारसंघातून अनेक वेळा आमदार सुद्धा राहिले. 2019मध्ये काँग्रेस विधानसभाचे गटनेते, शेतकरी, पाणी व ग्रामीण विकासात कार्य केले. 2025मध्ये पक्षातील वरिष्ठ नेत्यांपैकी एक राहिले. त्यानंतर येतात अशोक चव्हाण. काँग्रेस पक्षामध्ये ते एकनिष्ठप्रमाणे काम करत असतात. एकनिष्ठता काँग्रेसमध्ये कायम राहिले. त्यांची कामगिरी पायाभूत सुविधा प्रकल्प, पूल, रस्ते हे करणे, मराठवाड्यातील विकास कामे ते करत राहिले. त्यांची राजकीय वाटचाल बघूयात. 2008मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मुंबई हल्ल्यानंतर ते 2008मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. काँग्रेसच्या महाराष्ट्रातील प्रभावी चेहरा त्यांच्यासमोर आला. मराठवाड्यातील विकास कामे ते करत गेले. 2022 ते 2025 पर्यंत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यात त्यांचं काम दिसून आलं. त्याचबरोबर येतात चंद्रकांत पाटील. हे भाजपमध्ये काम करतात. ते एकनिष्ठता भाजपमध्येच कायम राहिले. त्यांची कामगिरी पक्ष संघटन मजबूत करणे, पुणे पश्चिम महाराष्ट्रातील विकास प्रश्नांना हाताळणे. त्यांची राजकीय वाटचाल बघूयात आपण. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून राहिले. पुणे व पश्चिम महाराष्ट्रात भाजपचे संघटन मजबूत केले. कोल्हापूरमधून विधानसभा निवडणूक लढवली. 2022 पासून पुणे शहराचे राजकीय नेतृत्व सांभाळले. 2025 भाजप संघटनात सक्रियपणे काम करतात. त्यानंतर येतात ते म्हणजे जयंत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे काम करतात. त्यांनी एकनिष्ठता NCPमध्येच कायम राहिले. कामगिरी त्यांची जलसंपदा विभागाचे मजबूत काम केले. पक्षाच्या संघटनेत त्यांनी चांगल्या प्रकारे काम केले. यांची आपण राजकीय वाटचाल बघूयात. 1990 पासून सातत्याने आमदार राहिले. जलसंपदा, अर्थगृह खाते यासारखी महत्त्वाची खाती सांभाळली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. 2025 पश्चिम महाराष्ट्रातील मजबूत नेता म्हणून महाराष्ट्रासमोर दिसून आले. त्यानंतर येतात ते म्हणजे दादा भुसे. शिवसेना शिंदे गटात हे काम करतात. एकनिष्ठता दीर्घकाळ शिवसेनेतच राहिले. शिंदे गटात गेले तरी पक्षाशी जोडलेले राहिले. त्यांची कामगिरी कृषी क्षेत्रात अनेक कामं त्यांनी केले. नाशिक भागात विकास कामे सुद्धा त्यांनी केले. दादा भुसे यांची आपण राजकीय वाटचाल बघून घेऊ.
शेतकरी संघटनातून पुढे आले. नाशिक भागातून आमदार झाले. कृषी मंत्री म्हणून शेतकरी योजना राबवल्या. 2022 शिंदे गटात सहभागी झाले. 2025 शेतकरी प्रश्नांवर लक्ष केंद्रित सुद्धा केले. त्यानंतर येतात ते म्हणजे विनायक मेटे. शिवसंग्राम म्हणून ते पक्षात काम करतात. एकनिष्ठता स्वतःच्या पक्षातच राहिले. कामगिरी त्यांची मराठा आरक्षणासाठी लढा दिला. मराठवाड्यातील युवकांना प्रोत्साहन देत राहिले. आपण त्यांचा प्रवास बघून घेऊया. शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक म्हणून ते काम करतात. मराठा आरक्षणासाठी आंदोलनेही केली. शेतकरी व मराठा युवकांच्या प्रश्नासाठी काम. 2022मध्ये अपघातात निधन झाले. त्यांच्या कार्याने मराठवाड्यात युवकांमध्ये जनजागृती सुद्धा पसरली आहे. 2025 पर्यंत पक्षाची निष्ठा टिकवली. शेतकरी, सिंचन, जलसंधारण, शैक्षणिक संस्था, आरक्षण, पायाभूत सुविधा व पक्ष संघटना या क्षेत्रात प्रभावी कामगिरी केली. काहींना सत्ता बदलल्यावेळी तात्पुरती भूमिका घेतल्या तरीही पक्षाची व विचारांशी निष्ठा ठेवली. हेच कायम एकनिष्ठ नेते होते. या सर्व नेत्यांची पक्षांशी एकनिष्ठता राहून नेतृत्व केले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पक्षाध्यक्ष या भूमिकेतून शेतकरी, सिंचन, उद्योग, आरक्षण, शिक्षण या क्षेत्रात योगदान मोठे दिले. 2025 पर्यंत महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये प्रभाव कायम आहे. हवे असल्यास यातील एखाद्या नेत्याचा सखोल सविस्तर राजकीय प्रवास, 2025 पर्यंत आणलेला निधी व कामे, मतदारसंघातील विशेष कामगिरी व विविधांचे मुद्दे स्वतंत्रपणे आपण सांगू शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे. नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओमध्ये काही डाऊट वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज आपण चालू केली आहे. राजकारणासंदर्भात आपल्या चॅनलवर बरेच असे व्हिडिओ येणार आहे, महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.